परवा पुण्यामध्ये एक नॅशनल स्कूल समिट होतं. त्या स्कूल समिटमध्ये माझं भाषण होतं. मी त्यांना असं म्हटलं त्या भाषणामध्ये की कोणे एके काळी पुणे हे एज्युकेशन हब होतं. कोणे एके काळी पुणे हे एज्युकेशन हब होतं. आता पुणे हे एज्युकेशन पब झालेलं आहे. एक लक्षात घ्या, पूर्वी कळायचं हे 5 स्टार हॉटेल आहे, पूर्वी कळायचं ही शाळा आहे. आता 5 स्टार हॉटेल कुठलं आणि शाळा कुठली कळतच नाही. आणि एवढी फीज भयंकर. मध्यंतरी मी एका केजीच्या शाळेमध्ये गेलो होतो, एक कार्यक्रम होता आणि त्या पालकांना मी विचारलं की केजीला फीज किती आहे? म्हटले 2.5 लाख. मालक, तुम्हाला मी सांगतो, 2.5 लाखामध्ये माझं अख्खं शिक्षण झालं आणि भरपूर शिकलोय मी. BSc agriculture केलंय. आमचे डॉक्टर अरुण भोसले समोर बसलेले आहेत, ते माझे वर्गमित्र आहेत. आणि माझं एक बरं आहे की मला वर्गमित्र आहे. अनेक लोकांना डिग्री असते पण वर्गमित्रच नसतात, पण माझ्या सगळ्या डिग्र्या खऱ्या आहेत. BSc agriculture केलं, BCJ केलं, MMCJ केलं, MA political science केलं, MPhil केलं, आता PhD माझं पण संपतंय. 2.5 लाखामध्ये अख्खं शिक्षण झालं. 2.5 लाख रुपयांमध्ये काय चाललंय काय हे? मला असं वाटतंय, लक्षात घ्या, तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं मांडणार आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांनी शिकूच नये अशी एक व्यवस्था आकार घेते आणि याला प्राणपणाने विरोध केला पाहिजे. एक लक्षात घ्या, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही, कुठल्याही राजकीय पक्षाचा समर्थक नाही, कोणाचा विरोधक नाही, पण मला एक नक्की वाटतं, ज्याप्रमाणे सिकंदर ढवळे नावाचा सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा इथपर्यंत पोहोचला, अगदी त्याचप्रमाणे सर्वसामान्य कुटुंबातली पोरं इथपर्यंत पोहोचायची असतील तर आपल्याला उभं राहावं लागेल.